नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, जर तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर, या दिवशी मिळू शकतो पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता. बघा मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याबद्दल शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते देण्यात आले आहेत. आता एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. मात्र हा हप्ता नेमक्या कोणत्या तारखेला मिळणार याची मात्र अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. मित्रांनो, पी एम किसान योजनेमध्ये चार महिन्याच्या अंतराने एक हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जातो. सरकारने ऑक्टोबर महिन्यात अठरावा हप्ता जमा केला होता. त्या हिशोबाने ऑक्टोबरनंतर फेब्रुवारीमध्ये एकोणीसवा हप्ता देण्यात येण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, PM Kisan Yojana म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे. भारतातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे ही त्यांचे उद्दिष्ट आहे. जेणेकरून योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपयांचा हप्ता दिला जातो. वर्षभरात तीन समान हप्त्याने सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. म्हणजे मित्रांनो, पी एम किसान योजनेचा पुढचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर तुम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेअंतर्गत एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.